श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण स्वामी भक्त तसेच स्वामी सेवेकरी सुद्धा आहोत, तरी सुद्धा आपल्या जीवनामध्ये अडचणी का आहेत? स्वामी आपली परीक्षा घेतायत का? मग याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला कधी कधी काय वाटतं की आपण एवढी सेवा करतो, मग स्वामी आपली परीक्षा तर घेत नाहीत. मग आता स्वामी भक्तांची परीक्षा कशी घेतात? आयुष्यात संकट येतात तेव्हा मनात एकच आपल्या शंका उभा राहते, स्वामी माझी परीक्षा घेत आहेत का? लक्षात ठेवा, स्वामी समर्थ फक्त लाडक्या भक्तांचीच परीक्षा घेतात, ज्यांच्यावर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. ही परीक्षा भक्ताला नम्र बनवते, अहंकार तोडते आणि भक्तीच्या मार्गावर आढळ ठेवते. आज आपण असेच काही संकेत जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, संकेत आपल्याला ओळखायचे आहे. सगळे दरवाजे बंद वाटू लागतात, कितीही प्रयत्न केलं तरी आपल्यासमोर अपयशच येतं. अगदी सोन्याला शुद्ध करण्यासाठी आगीप्रमाणे ज जसा हिरा चमकण्यासाठी तावीज लागतो तसाच हा काळ असतो. स्वामी पाहतात भक्त किती काळ श्रद्धा टिकून ठेवतो, किती संयमाने उभा राहतो. म्हणूनच एका भक्ताच्या आयुष्यात सतत संकट आले, नोकरी गेली, कुटुंबाला त्रास झाला, मन खचले, तरीही तो स्वामी समर्थ जपत राहिला. आणि अचानक स्वामींच्या कृपेने परिस्थिती बदलली, मार्ग खुले झाले. अशा असंख्य लीला आहे जिथे संकटाच्या टोकावर पोहोचल्यानंतरच कृपा उतरते. उत्तीर्ण व्हायचं असेल तर हार मानू नका, धैर्याने पुढे जा, यश नक्की मिळतं. बघा, त्यानंतरचा संकेत विश्वास डगमगणे. दुसरा संकेत म्हणजे संकटात स्वामीवरचा विश्वास डगमगणे. मनात प्रश्न येतात, स्वामी खरंच आहेत का? कधी कधी नास्तिकतेची छाया मनावर येते. ही परीक्षा अतिशय कठीण असते आणि फार थोडे भक्त यातून उत्तीर्ण होतात. स्वामी भक्ताला आतून मोडून पुन्हा उभे करतात, जेणेकरून विश्वास अधिक दृढ होईल. आता बघा, एका अहंकारी व्यापाऱ्याला स्वामींनी संकट दिले, तो देवाला नाकारू लागला. कालांतराने त्याची श्रद्धा वाढली आणि तो महान भक्त झाला. स्वामींच्या लीलांमध्ये असे अनेक प्रसंग आहेत जिथे भक्ताने विश्वास सोडला नाही, म्हणून चमत्कार घडला. उत्तीर्ण व्हायचा असेल तर स्वामी जे करतील ते भल्यासाठीच असा भाव ठेवा आणि संयम कधीही सोडू नका. तिसरा संकेत गरजूंचे किंवा प्राण्यांचे दर्शन. संकेत म्हणजे दारात सतत भिक्षुक, भिकारी किंवा प्राणी, गाय, कुत्रा येणे, अगदी जेवणाच्या वेळी अन्न मागणे. अनेकदा आपण दुर्लक्ष करतो, पण लक्षात ठेवा, स्वामी स्वतः रूप बदलून दानाची परीक्षा घेत असतात. तोंडचा घास देणं हे मोठे पुण्य मानले जाते. म्हणून स्वामींच्या कथांमध्ये अनेक वेळा भक्त जेवत असताना स्वामी भिक्षुक रूपात आले आहेत. ज्यांनी प्रेमाने घास दिला त्यांच्यावर स्वामी प्रसन्न झाले. अक्कलकोटच्या लीलांमध्ये अशी अनेक उदाहरणे दिसतात. तर बघा, आपली दया जागृत ठेवा, मदत करा, स्वामी नक्कीच प्रसन्न होतात. परीक्षा का आणि कशी उत्तीर्ण व्हावी? स्वामी परीक्षा घेतात कारण भक्तांचा आत्मा शुद्ध करायचा असतो, कर्मभोग पूर्ण करून घ्यायचे असतात आणि खरा भक्त घडवायचा असतो. ही शिक्षा नाही तर आशीर्वाद आहे. उत्तीर्ण होण्यासाठी नियमित जप, श्री स्वामी समर्थ नामस्मरण, पूर्ण शरणागती आणि अढळ धैर्य आवश्यक आहे. संकटाकडे शाप म्हणून न पाहता आशीर्वाद म्हणून पहा. रोज किमान एकशे आठ जप करा, गरजूंची सेवा करा, स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहतील. स्वामींच्या परीक्षेत अपयश टाळण्यासाठी मुख्य दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. अटळ श्रद्धा आणि संयम. संकट कितीही मोठं असलं तरी त्या क्षणी हार मानायची नसते. उलट त्या संकटातच नामजप, शरणागती आणि विश्वासाने पुढे जात राहणं आवश्यक असतं. अनेक भक्त परीक्षा सुरू असताना नकळत चुकतात आणि त्यातून अपयश येतं. त्याची काही ठराविक कारणं असतात. पहिलं कारण म्हणजे श्रद्धा डगमगणे. संकट आलं की मनात विचार येतो, स्वामी खरंच आहेत का, मला मदत का होत नाही? आणि हाच विचार अपयशाची सुरुवात ठरतो. अशी लक्षणं दिसली की लगेच सावध व्हा आणि कोणताही विचार न करता नामजप सुरू करा. दुसरं कारण म्हणजे अहंकार किंवा चुकीची तडजोड. सोपा पण अयोग्य मार्ग निवडला, धर्म सोडला, अन्यायाला साथ दिली तर स्वामी त्या परीक्षेतून माघार घेतात. कारण स्वामींना सोय नाही तर सत्य आणि नीती पाहिजे असते. तिसरं कारण म्हणजे नियमिततेचा अभाव. जप, सेवा आणि साधना सुरू करून मध्येच सोडली तर स्वामी दिलेली संधी हळूहळू निसटून जाते. आता हे अपयश टाळायचं कसं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. पहिला आणि सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे अटल जप. रोज सकाळ संध्याकाळ मन लावून ओम श्री स्वामी समर्थाय नमः एकशे आठ वेळा जपा. संकट आलं तरी जप थांबवू नका, कारण जप चालू ठेवणं म्हणजे स्वामींचा हात धरून उभं राहणं. दुसरा मार्ग म्हणजे कठीण पण योग्य मार्गाची निवड. धर्मानुसार चाला, अन्याय टाळा, शॉर्टकट पासून दूर राहा, कारण स्वामी अशाच मार्गावर चालणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात.
तिसरा मार्ग म्हणजे पूर्ण शरणागती. स्वामी तूच सर्व कर, मला काही कळत नाही असा भाव मनात ठेवा. अपेक्षा सोडा, तक्रार थांबवा. आणि चौथा महत्त्वाचा मार्ग म्हणजे सेवा वाढवणे. गरजूंना अन्नदान करा, भिक्षुकात, आजारी व्यक्तीत, प्राण्यात स्वामींचं रूप ओळखा. जेव्हा भक्त सेवा करतो तेव्हा स्वामी परीक्षा थांबवून कृपेचा वर्षाव करतात. हे मार्ग प्रामाणिकपणे अवलंबले तर स्वामींची परीक्षा नक्कीच उत्तीर्ण होते आणि भक्तांच्या आयुष्यात कृपा, शांती आणि समाधान वाढत जातं. स्वामी समर्थ भक्तांची परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी श्रद्धा, जप आणि सेवा हे तीन मुख्य उपाय आहेत. हे उपाय नियमितपणे केले तर कितीही मोठी संकटे असले तरी हळूहळू दूर होऊ लागतात आणि स्वामींची कृपा प्रत्यक्ष अनुभवायला मिळते. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे नामजप आणि प्रार्थना. रोज मन लावून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचा तारक मंत्र एकशे आठ वेळा जपावा. संकटकाळात स्वामींना ना नम्रपणे वंदन करा, मनातली व्यथा बोला, कारण स्वामी भक्तांच्या हाकेला कधीच दुर्लक्ष करत नाही. दुसरा उपाय म्हणजे धैर्य आणि योग्य मार्गाची निवड. आयुष्यात अनेक वेळा सोपा मार्ग समोर येतो, पण स्वामींची परीक्षा तिथे नसते. सोपा मार्ग सोडून कठीण पण धर्मसंगत मार्ग निवडा, कारण जिथे सत्य, संयम आणि नीती आहे तिथेच स्वामी उभे असतात. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे सेवा आणि दान. गरजूंना अन्न द्या, भिक्षुकांना शक्य तितकी मदत करा, कारण स्वामींच्या परीक्षेत दान आणि करुणेची खास तपासणी होते. आपण दिलेला एक घास सुद्धा स्वामींच्या नजरेतून सुटत नाही. यासोबतच ग्रंथ वाचनालाही फार महत्त्व आहे. गुरुचरित्र आणि ज्ञानेश्वरीचे विशिष्ट अध्याय नियमितपणे वाचा. नोकरी, आर्थिक अडचणी किंवा संकटासाठी गुरुचरित्राचा दहावा अध्याय श्रद्धेने वाचावा. झोप लागत नसेल, मन अस्वस्थ असेल तर ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिला सोळा ओळी शांतपणे वाचल्यास मनाला शांती मिळते. तसेच स्वामी समर्थ सप्तशती किंवा स्वामी चरित्रातून ज्ञान घेत राहा. यामुळे परीक्षा नक्कीच उत्तीर्ण होते. दैनंदिन सल्ला असा की नामस्मरण कधीही सोडायचं नाही. घरात हलक्या आवाजात स्वामी नामाचा जप किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहतं. शेवटी एवढंच बघा, लक्षात ठेवा, संकट हे शिक्षा नाही तर आशीर्वाद आहे. पूर्ण शरणागती द्या आणि स्वामींवर विश्वास ठेवा, कारण स्वामी समर्थ कधीच साथ सोडत नाही. हे तीन संकेत ओळखा आणि धीर धरून पुढे उभे राहा. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश मनात कोरून ठेवा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.